नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील एडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशे मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल ईडशे मध्ये आज सोयाबीन लाजारभाव मिळत तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील व तसेच इडशीतील मित्रांनो हे होते आजचे सोयाबीन बाजार भाव तर मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद